श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चौदा मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहे धुलीवंदन. त्याचबरोबर या दिवशी असते होळीची कर आणि वर्षातील पहिलेच चंद्रग्रहण या दिवशी असणार आहे. पण हे जे चंद्रग्रहण आहे तर ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे नियम पाळायची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. तर उद्या धुलीवंदन म्हणजेच करीच्या दिवशी आपल्या घरातील किरकिर, आपल्या घरातील भांडण, कटकट, वादविवाद, घरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर ते संपवण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या सकाळीच आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे तर ते संपून जाईल. आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप जोरदार प्रगती होईल. त्याचबरोबर एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. ज्या वेळेस या ज्या काही पवित्र तिथी असतात या तिथींच्या वेळेस पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते जे सहस्रपटीने कार्यरत असते, रोजच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने ह्या ऊर्जा कार्यरत असतात. त्यामुळे उद्या आपल्याला जर आपण हे उपाय केले तर आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी हे खूप प्रभावी असे ठरत असतात. पण उपाय करत असताना त्यावरती आपला पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि भक्ती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, ज्या वेळेस आपण काही उपाय करतो त्याचे नियमांचं देखील आपल्याला पालन करायचं असतं. आता उद्या आहे कर, करीचे काही नियम असतात. आता सर्वात प्रथम आपण ते जाणून घेऊया. बघा, कर ज्या वेळेस असते त्यावेळेस आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण जर करीच्या दिवशी घरामध्ये भांडण झालं तर असं म्हणतात वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, नकारात्मकता जाणवत असते. बघा, आपल्या घरामध्ये जो वास्तुपुरुष असतो तो आपण जे काही बोलत असतो त्या प्रत्येक गोष्टीवरती तथास्तु म्हणत असतो. त्यामुळे वाईट शब्द आपल्या तोंडातून या दिवशी तरी चुकूनही निघणार नाही याची काळजी घ्या. पती पत्नीमध्ये भांडण अजिबात करू नका. त्याचबरोबर अशा लोकांपासनं चार हात आपल्याला लाय लांबच राहायचं आहे. जी लोक आपल्याबद्दल वाईट विचार करतात, आपल्यासोबत त्यांना अजिबातच चांगली भावना जी आहे तर ती येत नाही, तर अशा लोकांपासून आपल्याला चार हात लांबच राहायचं आहे. आपला शत्रू जरी असेल तरी या दिवशी त्याच्यासोबत चुकूनही आपल्याला बोलायचं नाही आहे. तर अशा पद्धतीचे हे नियम काही पाळायचे आहे. उद्या घरामध्ये महिलांनी पुरुषांनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. महिलांनी उद्या केस धुतले तरीही चालतील. त्याचबरोबर फरशी पुसत असताना हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी तुम्हाला पुसायची आहे आणि एखादा गोड पदार्थ म्हणजे गुलगुले वगैरे तुम्हाला ते तळायचे आहे आणि त्याचा नैवेद्य सर्वात प्रथम देवांना दाखवायचा आहे, नंतर तो तुम्ही स्वतः घरामध्ये ग्रहण करू शकता. या सर्व पद्धतीने आपल्याला करीचा जो दिवस आहे तर तो साजरा करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, वर्षातील पहिलंच चंद्रग्रहण जरीही ते भारतात दिसणार नसलं तरीही ते खगोलीय घटना आहे, त्यामुळे त्याचे जे काही प्रभाव आहे तर ते संपूर्ण जगावरती पडत असतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय जर आपण केला तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल. हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, सतत काही ना काही अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येत असेल, दुःखांचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, अभ्यासातली असेल, नोकरीतली असेल, घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर राहत नसेल, सतत तो पैसा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा आला की त्याच्या बाहेर जाण्याच्या ज्या वाटा आहेत त्यासुद्धा अनेक असतात. जर अशी परिस्थिती तुमच्यासोबत असेल, आर्थिक समस्या, आर्थिक टंचन जर तुम्हाला भासत असेल, त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये शुभ काम होतं पण त्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी जर येत असेल, अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत तर त्या समस्या तुमच्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तर सर्वात प्रथम उद्या तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि संपूर्ण हे पाणी जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि आपला उंबरठा या पाण्याने तुम्हाला स्वच्छ पुसून धुवून घ्यायचा आहे. बाहेर जर चपला वगैरे असतील तर त्या सर्व बाजूला करायच्या आहे. आपल्या दरवाजामध्ये दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी या येत असतात, त्यामुळे मुख्य दरवाजा व्यवस्थित नीटनेटका सुशोभित असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो पुसून व्यवस्थित घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता ह्या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला आपण जी होळी म्हणजेच होळी पेटवलेली असते बघा, तर त्याची जी राख असते तर ती लागणार आहे.
त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा असेल तर अतिशय उत्तम, लांब किंवा फुलवातीचा लावू शकता, काहीच अडचण नाही. या दिव्यामध्ये थोडीशी तुम्हाला दालचिनीची जी पावडर असते तर ती टाकायची आहे आणि एक लवंग, एक वेलची आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. हा दिवा तयार झालेला आहे. त्यानंतर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती हा दिवा ठेवा. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि धूप वगैरे लावून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजावरती जो आपला उंबरठा असतो, उंबरठ्याच्या वरती तुम्हाला एक स्वास्तिकचं जे चिन्ह असतं बघा, तर ते काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये ज्या चार डॉट असतात तेही काढायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात त्याही काढायच्या आहेत. आणि स्वास्तिकच्या उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला आठ टिंब द्यायचे आहेत. आठ टिंब हे अष्टलक्ष्मीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला द्यायचे आहे. इथे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसतच असेल की मी कशा पद्धतीने हे आठ टिंब जे आहेत तर ते दिलेले आहे. तर तुम्ही रेषा ओढल्या तरीही चालतील किंवा तुम्ही छोटे छोटेसे डॉट जे असतात तर तेही देऊ शकतात. त्या आठही टिंबांना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी, वैभवलक्ष्मी ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. जे स्वास्तिक काढलेलं होतं त्या स्वास्तिकलाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि हा जो दिवा आपण घेतलेला आहे या दिव्याच्या साहाय्याने आपल्या उंबरठ्याला आपल्याला ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर त्या उंबरठ्याच्या तिथे बाहेर ठेवायचा आहे. जे स्वास्तिक काढलेलं होतं त्या स्वास्तिकवरती ठेवू शकतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा नाही तर उंबरठ्याच्या खाली उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, करून बघा. नंतर ज्यावेळेस दिवा विजेल म्हणजेच थंड होईल त्यावेळेस दिव्यातलं सर्व साहित्य काढून घ्यायचं. एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून आपल्याजवळ ठेवायचं आणि बाकीचं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. तर हा जर उपाय तुम्ही केला तर अष्टलक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा होईल आणि एकदा की अष्टलक्ष्मीची कृपा झाली की कोणत्याच अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येणार नाही. तर नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.